हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपण राज्यसेवा करंटचं ॲनालिसिस पाहतोय. काल जो मी व्हिडिओ पोस्ट केला त्यामध्ये कमेंट होती की पुढच्याही इयरचा आम्हाला इयर वाईज सांगा म्हणून. तर आपण पुढच्या इयर वाईज आपण आता त्याचं ॲनालिसिस बघूया कसं करायचं. पण मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल की तुम्ही हे ॲनालिसिस स्वतः करा. मी जे पॉईंट काढले आहेत त्याचा तुम्ही आधार घेऊ शकता, परंतु तुम्ही स्वतः ते प्रश्न प्रत्यक्ष जाऊन बघा, तेव्हाच तुम्हाला त्याचा फायदा होईल. त्यामुळे तुम्हाला स्वतः ते ॲनालिसिस करणं आवश्यक आहे. चला मग पाहूया आपण पुढच्या इयरचं ॲनालिसिस राज्यसेवा 2016पासून तर 2023पर्यंतचं, ज्याचा उपयोग तुम्हाला 2024च्या एक्झामसाठी होईल. आणि मी म्हणेल की तुम्ही 13पासून ते करायला पाहिजे. मी तुम्हाला 16पासूनच सांगते, कारण माझ्याकडे जी बाइंडिंग अवेलेबल आहे, बाकीच्या PDF आहेत, जी बाइंडिंग अवेलेबल आहे ती 16पासून आहे, त्यामुळे आपण 16पासून पाहतोय. चला मग सुरू करूया. आणि हो, जे जे आपल्या चॅनलवरती नवीन असेल त्या सर्वांनी सबस्क्राईब करा आणि हे व्हिडिओ जर तुम्हाला युजफुल वाटत असतील तर त्याला तुम्ही लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअरसुद्धा करा. सो चला मग सुरू करूया. तर पहा, 2017चं आता आपण ॲनालिसिस पाहू. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण 16चं पाहिलं होतं, 17चं पण आपण स्टार्ट केलं होतं. तर 17मध्ये 84पासून आपल्याला करंटचे प्रश्न दिसत आहेत. तर आपण सुरुवातीला काढूया 2017चा पेपर. तर हा आहे आपला 2017 राज्यसेवाचा पूर्वपरीक्षा पेपर 1 GS. याच्यामध्ये प्रश्न क्रमांक 84वरती आपल्याला जायचं आहे, जो आहे एशियाड गेम्स. 17वे एशियाड गेम्स तेव्हा झाले होते आणि त्याच्याशी संबंधित हा प्रश्न आहे. मी काल याच्याबद्दल एक्सप्लेनेशन घेतलं होतं, ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल आधी तो व्हिडिओ जाऊन बघा. तर पहा, याच्यामध्ये आपल्याला यजमान विचारलं आहे, त्याच्यानंतर दक्षिण कोरिया प्रथम स्थानी होता हे त्याच्यामध्ये एक आपल्याला विधान दिलेलं आहे आणि भारताचा कितवा क्रमांक होता ते. तर तुम्हाला कुठल्याही गेम्सबद्दल जर तुम्ही बघत असाल तर मी तुम्हाला काल सांगितलं त्याप्रमाणे त्याच्यात आपल्या भारताचं जर महाराष्ट्र इन्व्हॉल्व असेल तर महाराष्ट्राचंच तिथे स्थान बघणं आवश्यक आहे. नेक्स्ट प्रश्न आहे आपला राष्ट्रकुला संबंधितला. तर तो हा क्वेश्चन मी घेतलेला नाही आहे, कारण याच्यामध्ये जोड्या जुळवण्याच्या संबंधित तो प्रश्न आहे, त्यामुळे तो करंटशी रिलेटेड काही वाटला नाही. कधी कधी असं होतं, मध्येच एखाद्या पॉलिटीचा क्वेश्चन वगैरे तिथे आलेला असतो. तर राष्ट्रकुलाचा प्रश्न आहे पहा. राष्ट्रकुलाच्या बाबतीत पण काल आपण डिस्कस केलं की बाहेर पडला, स्थापना कधी झालं, कोण ॲड झालं, कोण एंटर झालं, कोण एक्झिट करताय, तर त्याबद्दल विचारलेलं आहे. म्हणजे स्थापनेपासून आपल्याला त्या गोष्टीबद्दलची माहिती, जसं आता G20ची परिषद झाली आपल्या भारतामध्ये दिल्लीमध्ये, तर आपल्याला G20बद्दल, मग त्यामध्ये 20चं आता 21 झालेलं आहे, मग त्यामध्ये कोण ॲड झालं आणि टोटल 120 टोटल 21 देश कुठले कुठले आहेत त्यांची नावं, न्यू कोण त्याच्यामध्ये ॲड केलं, AU आणि UE अशा प्रमाणात, म्हणजे हे दोन ॲड झालेले आहेत, तर टोटल 21. मी तुम्हाला इथे दाखवते, मी एक नोट्स काढली आहे ती.
बघा 20 होते, 21 झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये मग ॲड कोण झालेलं आहे तर EU आणि AU हे नवीन ॲड झालेले आहेत. तर मग हे कुठले टोटल 21 देश कोणते आहेत आणि नेमकं कशाचं काम करते, त्याची स्थापना कधी झाली, या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. आफ्रिकन युनियन त्यामध्ये ॲड झालं आणि त्याच्या आता G21 असं झालेलं आहे. मग असं आपल्याला एखाद्या संस्थेबद्दल जर आपण वाचत असू तर डिटेलमध्ये माहिती पाहिजे. थोडं फास्ट घेऊया आपण, म्हणजे आपल्याला जास्त वेळेत जास्त इयरचं कव्हर करता येईल या व्हिडिओमध्ये. जर कव्हर नाही झालं 23पर्यंत तर याचा मी आणखी एक व्हिडिओ बनवेल. नेक्स्ट आहे पहा, युनेस्को जागतिक वारसा स्थळे 2016. आता 2016मध्ये काही स्थळांना जागतिक वारसा स्थळ म्हणून घोषित केलं असेल आणि म्हणून आपल्याला 17मध्ये प्रश्न आलेला आहे. जुलै 2016 भारतामध्ये 35 जागतिक वारसा स्थळ, हा प्रश्न तुम्हाला रिपीट पुढे दिसतो. मग हाच फायदा असतो PYQचा. इथे जर तुम्ही 16मध्ये पाहून हा प्रश्न तिथे कव्हर केला असता तर नंतर येणारा जो प्रश्न आहे तो तुमचा सुटला असता. मग इथे आपल्याला त्याच्यामध्ये काय काय विचारलेलं आहे ते तुम्ही लक्षात घ्या. 2016पर्यंत किती वारसा स्थळे होती, किती वारसा स्थळांना कुठल्या भारतातल्या, मी तुम्हाला जसं या आधीच्या प्रश्नाबद्दल सांगितलं एशियाड, भारताचं स्थान पाहणं आवश्यक आहे. मग युनेस्को वारसा स्थळे पाहत असताना मग भारतात सध्या किती आहेत, तेव्हा 2016मध्ये 35 असतील, सध्या किती ॲड झाले, सध्याही त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. तो पुढचा प्रश्न पाहिल्यावर तुमच्या लक्षात येईल. तर असं डिटेलमध्ये तुम्हाला त्या प्रश्नाच्याबद्दल पाहणं आवश्यक आहे. आणि यासाठी मी म्हणते की नुसतं हे पॉईंट्स तुम्ही लिहून घेऊ नका, स्वतः ते जाऊन प्रश्न पहा. नेमके राष्ट्रीय उद्यान ॲड झालं का, नुकतं समाविष्ट झालेलं कुठलं आहे, त्यानंतर कुठल्या प्रकल्पांचा समावेश जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये केलेला आहे, 7 देशातील 17 प्रकल्पांचा. तर असं डिटेलमध्ये ते माहीत असणं आवश्यक आहे. ओके, सो पुढचा प्रश्न पाहूया आपण. पुढचा जो प्रश्न आहे तो टेहरी धरणाशी संबंधित आहे. टेहरी धरण हे जगातील सर्वात उंच धरण आहे, भाक्रा नांगल. तर हाही मी करंटमध्ये नाही घेतला, जिओग्राफीमध्ये सुद्धा आपण याला कन्सिडर करू शकतो. त्याच्यानंतर पुढचा जो प्रश्न आहे हिमसागर एक्सप्रेस, विवेक एक्सप्रेस, तर हा एक्सप्रेसशी रिलेटेड प्रश्न आहे, सर्वाधिक लांब पल्ल्याची, तर हाही तुम्ही करंटशी रिलेटेड न घेता GKमधून तुम्ही ते कन्सिडर करू शकता. नृत्य नृत्य प्रकार हे सुद्धा तुम्ही GKमध्ये कन्सिडर करू शकता. नेक्स्ट प्रश्न आहे पहा, सरहुल उत्सव कुठला आहे, तर आपल्याला प्रत्येक राज्यांचे उत्सव माहिती पाहिजे. हाही प्रश्न करंटमध्ये तुम्ही घेऊ शकता, सॉरी GKमध्ये पकडू शकता, जनरल नॉलेजमध्ये. त्याच्यानंतर हा पण लेखकांनी त्यांचे साहित्य, साहित्य प्रकार हा प्रश्न आहे, तर हे तुम्हाला आधीच सांगितलं की ते विचारतात. आता याच्यामधली जी उचाट आहेत, आशा मिश्रा यांची उचाट ही कादंबरी आहे, तर हे पुरस्कार प्राप्त आहेत, नुकतेच त्यांना कुठले तरी पुरस्कार जाहीर झालेले असतात आणि म्हणूनच ते इथे जोड्यामध्ये आपल्याला दिसत असतात आणि म्हणून आपल्याला ग्रंथ, त्यांची ग्रंथसंपदा आणि साहित्य प्रकार इथे माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा, क्षेत्रफळानुसार देशांचा क्रम विचारलेला आहे. हा तर जीकेचाच क्वेश्चन आहे, करंटमध्ये नाही पकडता येईल, आपण करंटचं बघतोय. तर जीकेमध्ये सुद्धा म्हणजे जनरल माहिती तर असणं आवश्यक आहेच, परंतु सध्या काय घडतंय तेही तिथे राज्यसेवेत विचारणार. आणि भारताच्या किंवा अव्वल स्थानी काय आहे, कुठले पर्वत आहेत का, नद्या आहेत का, तर ते विचारू शकतातच. ओके, ते तर आपल्या पोलीस भरतीमध्ये वगैरे सुद्धा आपण करतच असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे पहा, आपल्याला इथे काय दिलेलं आहे, येस, आणि ठिकाणाची तिथे थोडंसं एक्सप्लेनेशन दिलं आहे आणि स्थळ ओळखा असं दिलेलं आहे. सो हेही कदाचित रिलेटेड असेल करंटशी, त्या घटना ते जे ठिकाण आहे त्याच्याशी रिलेटेड काहीतरी घटना घडलेली असेल आणि म्हणून हा प्रश्न इथे आलेला आहे. सो असे कुठले जर का ठिकाणं असतील जे जगातले सुद्धा असतील, जगातल्या सुद्धा बातम्या आपल्याला पाहणं आवश्यक आहे. आपल्याकडे असणाऱ्या इयरबुकमध्ये ते अवेलेबल असतात आणि जरी नसतील तरी मग आपण थोडंफार एखाद्या क्वेश्चनमध्ये तिथे स्किप झालं तरी काही हरकत नाही आहे. नेक्स्ट पहा, हा तुम्हाला प्रश्न दिसतोय, सशस्त्र सेना सराव, याच्यावरती हमखास प्रश्न येतात आणि हे सराव महत्त्वाचे सुद्धा असतात. हे सराव असतील किंवा एखादं आपल्याला समजा एखाद्या देशामध्ये भूकंप झाला तर मग भारत त्यांना वाचवण्यासाठी कुठले ऑपरेशन्स राबवतं, त्यांची नावं काय आहेत, तर ते सुद्धा आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा निधन, हे नाही, हा याच्याशी रिलेटेड प्रश्न आहे पहा, बँकिंग क्षेत्राशी रिलेटेड करंटचाच आहे. तर आपल्याला असाच एक प्रश्न नुकताच आला होता गोल्डन ATMचा, आणि मी एक शॉर्टसुद्धा आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे UPI ATMचा. तर असं काही विशेष घडत असेल तर त्याच्यावर प्रश्न तर बनणारच ना. नेक्स्ट आहे पहा निधन आहे, पाडगावकर यांचं निधन झालेलं होतं आणि त्यांच्यावरती हा प्रश्न आहे. मग ऑब्व्हियस आहे, मी तुम्हाला आधीही सांगितलं की कोणाची डेथ झाली असेल आणि किंवा एखाद्याला एखादा पुरस्कार जाहीर झाला असेल तर त्या साहित्यिकाबद्दल आपल्याला डिटेल माहिती असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा GSAT नौदल, आपल्याला माहिती आहे की अंतराळाशी संबंधित घटना असतील, विशेष काहीतरी घडत असेल तर त्याच्यावरती प्रश्न येईल. मग नुकतंच आदित्य L1 launching आहे किंवा चंद्रयान लॉन्चिंग आहे, ह्या घटना कशा आहेत, महत्त्वाच्या आहेत, आपल्या भारतासाठी अभिमानास्पद गोष्टी आहेत. तर मग त्याच्यामध्ये जे चौथं स्थान भारताचं आहे, मग आधीचे 3 कोण होते किंवा कुठलं फेल झालं, कुठलं सक्सेसफुल झालं, ह्या डिटेल गोष्टी माहीत असणं आवश्यकच आहे. आणि तुम्ही तुटपुंजा अभ्यास करून राज्यसेवा काढू शकत नाही. बॅचेसमध्ये घेतलेले टॉपिक लिमिटेड असतात, त्याचा फायदा आपल्याला होणार नाही. डिटेल अभ्यास असेल तरच आपण ह्या गोष्टी टॅकल करू शकतो. सर्वांगीण विकासाची ही परीक्षा आहे, त्यामुळे आपल्याला सर्व गोष्टी तिथं माहीत असणं आवश्यक आहे. तर सर्व गोष्टी म्हणजे सर्वच नाही, अंडर the sky असं नाही मी म्हणत आहे, ज्या ज्या या पॉईंटमधून तुम्हाला रिफ्लेक्ट होत आहेत त्या तरी सर्व गोष्टी तुमच्या करणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा परत One life is not enough प्रसिद्ध लेखकाचे पुस्तकाचे लेखक कोण, हा प्रश्न आला होता. त्यानंतर परत सायना नेहवालवर प्रश्न दिसतोय. 16मध्ये पण सायना नेहवालवर प्रश्न आहे, 17मध्ये पण सायना नेहवालवर प्रश्न आहे. पुरस्कार त्यांना मिळाला होता म्हणून, तर पद्मभूषण पुरस्कार सायना नेहवालला मिळालेला होता, तर त्याच्यामुळे तो प्रश्न तर तिथे विचारलेला आहे. सो हे झालं मग 17चं. पुढचं पाहूया आपण लगेच 18चं. मी तुम्हाला इयर का देत आहे तर तुम्हाला पुढे लक्षात येईल, डेट का देत आहे तर ते पुढे तुम्हाला लक्षात येईल. आता 18चा पेपर आहे, प्रश्न क्रमांक आहे 74 पासून करंटची सुरुवात त्याच्यामध्ये आहे. <clears throat> पहा, मी तुम्हाला आधीच सांगितलं, ज्ञानपीठ पुरस्कारावरती आयोगाचा भर दिसतोय. दादासाहेब फाळके पुरस्कार असेल, ज्ञानपीठ पुरस्कार असेल, कोणाला मिळाला, कधी सुरुवात झाली, पहिला कोणाला मिळाला, ह्या सगळ्या गोष्टी तिथे माहीत असणं आवश्यक आहे. आणि तुम्ही पहा इथे परत विचारलेलंच आहे, कधीपासून प्रयोजित आहे, 1982च्या अगोदर कशासाठी दिला जात होता, काही त्याच्यामध्ये चेंजेस ते करतायत का, एखादा पुरस्कार त्याच्यामध्ये मर्ज करतायत का, याही गोष्टी म्हणजे ज्ञानपीठ पुरस्कार. नेक्स्ट आहे पहा, 15व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण. मग आता 16व्या वित्त आयोगाला मंजुरी दिलेली आहे, 16व्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण, सचिव कोण, सदस्य कोण, ह्या गोष्टी तुम्हाला तिथे माहीत असणं मस्ट आहे. सो हे आहे. त्याच्यानंतर पहा नॅकबद्दलचा प्रश्न आहे इथे आपल्याला दिसतोय. येस, राष्ट्रीय मूल्यांकन आणि प्रत्यायन परिषद आहे नॅक. मग आता बातमीत एखादी व्यक्ती आहे जी बातमीत आहे आणि ती एखाद्या महत्त्वाच्या अशा संस्थेची सदस्य आहे, तर त्याबद्दल, त्या संस्थेबद्दल सुद्धा आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. त्यानंतर MMRDA हा क्वेश्चन आहे, मुंबईशी रिलेटेड, काय आहे, Mumbai Metropolitan Region Development Authority, त्याच्याबद्दल प्रश्न आहे. तर याची नेमकी स्थापना कधी झाली. मग एक मी तुम्हाला जे सांगितलं ना की आउट ऑफ प्रश्न तुमच्या बरोबर येणार नाहीत, खूप डिटेल आपण नाही घुसू शकत असेल, पण ॲटलिस्ट रिफ्लेक्ट काय करते मॅक्झिमम टाईम PYQमधून ते तुम्हाला तिथे करणं आवश्यक आहे. मग वित्त आयोग आहेत, गेम्स आहेत, पुरस्कार आहेत, निधन झालेल्या व्यक्ती आहेत, हे तर आपल्याकडे उपलब्ध आहे ना, मग त्यातले तरी आपले क्वेश्चन सुटता कामा नये. नेक्स्ट आहे पहा पुढचा प्रश्न. येस, अमृत आहार योजनेबद्दल प्रश्न इथे दिसतोय आपल्याला. डॉक्टर अब्दुल कलाम अमृत आहार योजना कशाशी संबंधित आहे? ओके, महाराष्ट्र विशेष योजना असा पॉईंट लिहायचा आणि त्याच्याशी येणाऱ्या, त्याच्यामध्ये येणाऱ्या मग सगळ्या योजना आपल्या झाल्या पाहिजे वर्षभरातल्या. रिव्हिजन कराल तर तुम्हाला आठवेल. तुम्हाला वाटत असेल इतक्या योजना असतात मग आठवणार का, तर आठवतं. तुम्ही जर लक्ष ठेवून परत परत वाचलं तर ते आठवतं. त्याच्यानंतर पहा साहित्य आणि नोबेल पारितोषिक विचारलेला आहे. येस, साहित्याचे नोबेल पारितोषिक हा प्रश्न आहे. 2017मध्ये साहित्याचं नोबेल पारितोषिक मिळालं, पुढीलपैकी कोणत्या साहित्यकृतीसाठी मिळालं? म्हणजे आपल्याला लक्षात येत असेल की 17मधला पेपर आहे तर 18मधला पेपर आहे तर 17मधलं तिथे विचारलेलं आहे. पुढचा प्रश्न आहे बा सायबर स्पेस परिषद, प्रश्न आहे. मग ही कुठे आयोजित झाली होती? लंडन येथे 2011मध्ये. मग 2015तली कुठे आयोजित झाली? बुडापोस्टमध्ये. म्हणजे करंटपर्यंत कुठले आयोजित होत आहेत, 17मध्ये कुठे आयोजित झाली? दिल्लीमध्ये. असं ते तिथे विधानं दिलेले आहेत आणि कुठलं अयोग्य आहे हे विचारलेलं आहे. सो असे प्रश्न तिथे येतात. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते की नुसतं पॉईंट नका लिहून घेऊ, त्याच्यामध्ये नेमकं काय काय विचारतंय. म्हणजे आत्तापर्यंत जसं आता मग G20बद्दल आपण बोलतोय, मग G21ची जी आत्ता सध्याची जी परिषद झाली किंवा जी काही मीटिंग झाली, तर आत्तापर्यंतच्या कुठं कुठं झाल्या, नेक्स्ट प्रयोजित कुठं आहे, कुठं होणार आहे पुढची, तर ह्या गोष्टी तुम्हाला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न पहा, जागतिक मानसिक आरोग्य दिवस हा आहे आणि त्याच्यामध्ये जागतिक आरोग्य दिवस हा असे दोन प्रश्न एकत्र आहेत. तर याच्याबद्दल विधानं दिलेले आहेत. मग आपल्याला त्याची सुरुवात कधीपासून झाली, थीम काय होती या वर्षीची, ह्या गोष्टी तिथे माहीत असणं आवश्यक आहे. पुढचा प्रश्न आहे पहा, नेक्स्ट आहे आपल्याला इथे दिसतोय 82 नंबरचा क्वेश्चन आहे. 5 ऑक्टोबर ते 25 ऑक्टोबर 2017 21 दिवसाचा कालखंड आहे, तो काय म्हणून साजरा केला? आता तुम्हाला माहीत असेल यावर्षी भरड धान्य वर्ष म्हणून साजरं केलं होतं, श्री अन्न त्याला म्हटलेलं आहे. मग असं काही विशेष जर का घोषित होत असेल, एखादा पंधरवाडा, एखादी वर्ष, तर ते तुम्हाला तिथे माहीत असणं, मग त्याची थीम काही असेल तर, वेगळेपणा काही असेल तर, किंवा काही उद्देशाने ते कोणत्या उद्देशाने ते सुरू केलं, ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं तिथे आवश्यक आहे. त्याच्यानंतर पुढचं आहे पहा, एखादे विशेष घोषित केलेले वर्ष केंद्रामार्फत असेल किंवा महाराष्ट्राच्या मार्फत असेल तर ते माहीत असणं. आणि खूपच विशेष, जसं आपण कालच्या ह्याच्यात पाहिलं उत्तराखंडनं 21 वर्षावरील 4 फूट उंचीच्या लोकांना 800 रुपये प्रति महिना दिले. मग हे असं एकदम विशेष असेल ते दुसऱ्या एखाद्या राज्यानं राबवलं. महाराष्ट्राच्या संदर्भात तर माहिती सगळ्या पाहिजेच, परंतु इतर राज्य जर का काही विशेष करत असेल तर ते सुद्धा आपल्याला तिथे माहिती पाहिजे. नेक्स्ट प्रश्न आहे पहा, भारत नेट कार्यक्रमाशी रिलेटेड, तर ते आपल्याला माहिती पाहिजे. नेक्स्ट आहे पहा, सुमतीताई सुकळीकर उद्योगिनी महिला सक्षमीकरण योजना. आता जास्तीत जास्त भर कोणाचा असतो याच्यावरती नाही लिहायचं, महिला आणि बालक. शासन काय करतं, यांच्याशी रिलेटेड जास्तीत जास्त योजना वगैरे काय आहे ते राबवतं. मग त्याच्याशी रिलेटेड योजना आपल्याला तिथे माहीत पाहिजे, कारण यांना काय म्हटलेलं आहे, उपेक्षित घटक म्हणूया आपण समाजातला. मग त्यांच्याशी रिलेटेड काय शासनाला त्यांना जर का पुढे आणायचं असेल तर काही योजना राबवाव्या लागतील. त्याच्यामुळे मग शासन ज्या काही योजना राबवतं तर त्या आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. स्त्रियांसाठी काही वेगळं केलं आहे का? तुम्ही जर का आपलं वार्षिकीचं पहिलं, म्हणजे जी तुम्हाला सिम्प्लिफाईड वार्षिकी मी सांगितली, त्यातलं पहिलीच न्यूज पाहिली ना तुम्ही, तर महिलांना 33% आरक्षणची ती न्यूज आहे, ती तुम्ही जाऊन नक्की वाचा. तर अशा गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सो हे संपलं आपलं 2018चं. आता आपण 19चं एक घेऊया, त्याच्यानंतर आपलं 20, 21, 22 आणि 23 उरतं. पाहूया आपण, व्हिडिओ खूप मोठा नाही झाला पाहिजे, आपला सध्या 13 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे. नेक्स्ट आहे पहा 2019. आता मी थोडं फास्ट तुम्हाला सांगते, तुमच्या एक लक्षात आलं असेल ओव्हरऑल की मी कशा प्रकारे ते सेग्रिगेशन केलेलं आहे पॉईंट्सचं. तर 2019 प्रश्न क्रमांक 36.
पहा, इथपर्यंत प्रश्न 84 74 पुढे पुढे चालले होते, आता डायरेक्ट 36 नंबरवरती आला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीवरती प्रश्न आलेला आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटी तेव्हा तयार झाला, मग ऑब्व्हियसली, पण प्रश्न पहा, साधा प्रश्न नाही आहे, प्रश्न खूप वेगळा आहे. तुम्ही पहा, आपल्याला फक्त कुठं झाला आणि किती उंची आहे असा प्रश्न नाही आहे. पहा, उंची त्यांनीच सांगितली, 182 मीटर उंच असलेला एकतेचा पुतळा हा न्यूयॉर्कच्या स्वातंत्र्य देवतेच्या पुतळ्यापेक्षा आकाराने दुप्पट उंचीचा असेल. म्हणजे तिथे जे काही कंपॅरिझन आहे ते माहिती पाहिजे. त्यानंतर पुढचं विधान तर अजून वेगळं आहे. पुतळ्याची मीटरमध्ये असलेली उंची ही गुजरातच्या एकूण विधानसभा मतदारसंख्येच्या बरोबरची साधली आहे. पहा, असं काहीतरी वेगळं. त्यानंतर 31 ऑक्टोबर 2018 दिवस सरदार वल्लभभाई पटेल यांचा 145वा जन्मदिवस म्हणून साजरा केला गेला. मग आता आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीबद्दल काय काय माहिती पाहिजे विचारली आहे त्यांनी, कधी त्याची स्थापना झाली, किती उंचीचा आहे हे विचारलं का? नाही. त्याची उंची जी आहे तर काय आहे, काहीतरी वेगळं काही त्याच्यामध्ये साधलेलं आहे का, साधण्याचा प्रयत्न केलेला आहे का मोदीजींनी? कारण की शेवटी गुजरात हा ते त्यांचं राज्य आहे, मग त्याच्याशी रिलेटेड काही साधलं आहे का? जसं आता राम मंदिर आहे, मग 21 तारखेला त्याचं, 22 तारखेला जानेवारीला त्याचं काय आहे, स्थापना आहे. तर मग अशा काही वेगळ्या गोष्टी धार्मिक स्थळांच्या बाबतीतल्या, तो त्याचा वाद जो झाला होता मशिदीच्या बाबतीतला, त्या गोष्टी आपल्याला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट आहे पहा, NSG बद्दल इथे विचारलेला आहे. पुढचा प्रश्न गणिताचा, सॉरी विज्ञानचा आहे, इकडे आहे. NSG बद्दल विचारलं आहे. नुसतं NSG लिहून ठेवलं तर तुम्ही वाचणार आहे का? मी इथे फक्त NSG हा पॉईंट लिहिला आहे, मग हे लिहून तुमचं तिथे समाधान होणार आहे का? किंवा तुम्ही हे पॉईंट डायरेक्ट लिहिल्यावर त्याचा फायदा होणार आहे का? नाही होणार. इकडे तुम्हाला यावं लागेल. सुरुवातीला परमाणु पुरवठादार गटात 7 सरकारे सहभागी झाली होती. मग 2018मध्ये काहीतरी त्याच्यामध्ये घडलेलं आहे म्हणून तो तुम्हाला तिथे प्रश्न दिसतो 19मध्ये. मग म्हणून आपल्याला NSG असेल याच्याबद्दल डिटेल तिथे माहिती असणं आवश्यक आहे. ओके, पुढचा प्रश्न, पुढचा टॉपिक पॉईंट पहा, महत्त्वाचा आहे. <clears throat> पहा, ब्रिक्स शिखर परिषदांच्या जोड्या विचारल्या आहेत की कुठं कुठं कुठली शिखर परिषद झाली म्हणून. आता तुम्हाला माहिती असेल, आधी हे ब्रिक होतं, नंतर हे ब्रिक्स झालं आणि आता याच्यामध्ये आणखी देश ॲड झालेले आहेत. मग आता इतकी जर का वेगळी घटना घडू राहिली, त्याच्यामध्ये लोक देश ॲड होत आहेत, जसं 20मध्ये 21 झालं, जसं ब्रिक्समध्ये सुद्धा देश ॲड झाले. मग नेमके ते कोणते देश ॲड झाले? इथिओपिया आहे, इराण आहे, इजिप्त आहे, सौदी अरेबिया आहे आणि UAE आहे. मग इतके जर देश त्याच्यामध्ये ॲड झाले तर त्याचं नाव आता बदलणार का? ते आपल्याला ते अजून काही त्यांचं नाव आले नाही, सध्या तरी ते ब्रिक्सच आहे. आधी ब्रिक होतं 10पर्यंत, नंतर ते ब्रिक्स झालेलं आहे आणि आता आणखी त्याच्यामध्ये देश ॲड झालेले आहेत. मग कोणते देश ॲड झाले त्यांचे नाव तुम्हाला तिथे तोंडपाठ असणं आवश्यक आहे. इकडे कुठला ॲड झाला 20मध्ये 21 होण्यासाठी ते तोंडपाठ असणं आवश्यक आहे. हे सगळ्या गोष्टी तोंडपाठच पाहिजे, त्याच्याशिवाय जमणार नाही. पुढचं आहे पहा, भ्रष्टाचार प्रतिबंधक विधेयक 2018, 18तलं जर असेल ते विधेयक तर त्याच्यावर प्रश्न येणार. पॉलिटिकलची न्यूज आहे, पॉलिटिशियनशी रिलेटेड आहे. त्याच्यानंतर ब्ल्यू मून ही घटना अनुभवली 31 जानेवारी 2018. आता मी तुम्हाला इथे आणखी एक गोष्ट सांगते पहा. पेपर झाला आहे 17 फेब्रुवारी 2019मध्ये, घटना कधीची आहे 31 जानेवारी 2018ची, नाही एक वर्ष आधीची घटना त्यांनी विचारलेली इथे आपल्याला दिसत आहे. त्याच्यानंतर ही जी घटना आहे ब्ल्यू मून, ही विशेष घटना आहे, मग याच्याबद्दल तर माहिती लागेलच ना. अशाच घटना असतात, अंतरिक्षाशी रिलेटेड असो, सायन्सशी रिलेटेड असो, काही वेगळंपणा तिथे जर असेल तर ते तुम्हाला तिथे माहीत असणं आवश्यक आहे. तुम्ही म्हणाल मॅडम सगळंच तुम्ही माहीत असणं सांगताय, पण लक्षात घ्या मॅक्झिमम गोष्टी PYQतून वेगळ्या काढा, त्याचे असे पॉईंट लिहा आणि जितके पॉईंट लिहिले तितकं तरी मी ॲटलिस्ट वाचून पेपरला सामोरं गेलं पाहिजे, हे तुम्ही तिथे लक्षात ठेवा. त्यासाठी PYQ स्वतः जाऊन बघा, त्याच्याशिवाय जमणार नाही. एवढंच पेपरचा आपण पाहू, व्हिडिओ जास्त मोठा होतोय आपला. स्वच्छ सर्वेक्षण ग्रामीण पुरस्कार 2018, ते डायरेक्ट लिहायचं, रेफरन्स महाराष्ट्राचा, महाराष्ट्राबद्दल इथे विचारलेला आहे. नेक्स्ट आहे पहा वर्ल्ड हेरिटेज साईट, इथे टिक्का हे सायन्स कृषीशी रिलेटेड प्रश्न आहे. त्याच्यानंतर आहे पहा 2018 एकूण जागतिक वारसा स्थळे. पहा याच्या आधी आला होता जागतिक वारसा स्थळे, तुम्हाला मी सांगितलं होतं 2018 तर इथे विचारलं 167 देशांमध्ये 1092 जागतिक वारसा स्थळे आहेत. भारतात आता 39 झाले, आधी 36 होतं याच्या आधीच्या पेपरमध्ये आपण पाहिलं. पहा तेच प्रश्न रिपीट झालेला आहे, म्हणजे तुम्ही तिथं जर युनेस्कोचं ते केलं असतं तर इकडे तुमचं ते क्लिअर झालं असतं, पण त्याच्यामध्ये ॲड ऑन करावं लागेल, एकदा वाचलं ते जमणार नाही. पुढच्या वर्षीचा पेपर दिला असेल कदाचित तोपर्यंत आणखी वाढलेले असतील, तर असं तुम्हाला तिथे अपडेटसुद्धा करणं आवश्यक आहे. ओके, मग हा फायदा असतो PYQ बघण्याचा, डायरेक्ट तुम्हाला इथे प्रूफ मी दिलेला आहे. नेक्स्ट आहे पहा 1 जानेवारी 2019 पासून सुरू होणाऱ्या 3 वर्षाच्या कालावधीसाठी निवड झाली युनोच्या मानवी हक्कांच्या संदर्भातील सर्वोच्च संस्थेवर भारताची. तर भारताची अशा इतक्या मोठ्या सर्वोच्च संस्थेवर जर का निवड होत असेल तर आपल्याला तिथे युनो ही सगळ्यात मोठी संस्था आहे. तुम्हाला UNO नाही, ही UNO आहे, UN ही मोठी संस्था आहे. त्याच्यानंतरची दुसरी ही आपली G20 ठरलेली आहे, तेही माहीत असणं आवश्यक आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे कितीमध्ये भारत तिच्यामध्ये ॲड झाला, बाहेर पडला, अशा सगळ्या गोष्टी तुम्हाला आता लक्षात आल्या असतील. सो हा प्रश्न UNOचा आहे, मानवी हक्क परिषद, United Nation Organisation, UN, United Nation Organise, yes, UNO हीच एक नंबरची संस्था आहे, दुसरी G20, okay, sorry G21 आता. त्याच्यानंतर जगातील सर्वाधिक वेगवान सुपर संगणक कोणता, हा प्रश्न विचारलेला आहे जून 2018 अखेर. ओके, प्रश्न 19चा पेपर आहे, 18चं विचारलं आहे सुपर कम्प्युटरबद्दल. त्याच्यानंतर आंतरराष्ट्रीय सीमा, काहीतरी वाद झाला असेल त्याच्यामुळे मग तिथे ते आपल्याला प्रश्न दिसतोय. तुम्हाला माहीत असेल आत्ता वादे किंवा भांडणाचे किंवा वाद म्हणल्यापेक्षा आंतरराष्ट्रीय जे काही पातळीवर युद्ध होत आहे तिथल्या नागरिकांना सोडवण्यासाठी भारताने काही ऑपरेशनसुद्धा राबवलेले आहेत, तर त्यांचा नेमका वाद कुठल्या कारणामुळे होत आहे हे सुद्धा आपल्याला हमासचं वगैरे ते युद्ध, तर ते तुम्हाला तिथे माहिती पाहिजे.
नेक्स्ट आहे पहा एन्व्हायरमेंट. भारताचे पर्यावरणपूरक जैव इंधन युक्त विमान चेन्नई आणि बंगळुरू दरम्यान उडाले. तर याच्याशी रिलेटेड प्रश्न आहे. 2018चं राष्ट्रीय धोरण, जैव इंधन 2018चे राष्ट्रीय धोरण. मग 2018तले जे काही धोरण आहेत, 19चा पेपर आहे, 18चं विचारणार, 24चा पेपर आहे, 23चं विचारणार. सो अशा प्रकारे आपण आता 2019पर्यंत पाहिलेलं आहे. तुमच्या ओव्हरऑल लक्षात आलं असेल मला नेमकं काय सांगायचं आहे. हे UNOबद्दल मी जे सांगितलं आहे ना, हे 100% कन्फर्म तर आहेच, एक नंबरची आहे म्हणून, पण हे थोडं क्रॉस चेक करून घ्या. G20ची जी माहिती आहे त्या आपल्या सिम्प्लिफाईडमध्ये, तर त्याच्यामध्येच हे आहे. पण मी आजच ते वाचलं आणि ते रिव्हिजन नसल्यामुळे ते थोडंसं आठवतं. मग हा फायदा होतो की तुम्हाला रिव्हिजन का सांगते की तुम्ही एकदा वाचलं ना की या व्यक्तीला यार मी कुठेतरी पाहिलं आहे असं आपल्याला वाटते, पण कन्फर्म याचं नाव आठवायसाठी तुम्हाला त्याला 10 वेळा पाहावं लागेल, म्हणजेच रिव्हिजन करावी लागेल. सो हा तो प्रॉब्लेम आहे. सो हे एकदा क्रॉस चेक करा. G20चे 2 नंबरचं स्थान आहे त्या याच्यामध्ये ऑर्गनायझेशनमध्ये, आणि याचं फर्स्ट आहे, हेच UNOचंच आहे का, तर ते क्रॉस चेक करा. Okay, so thank you so much for this your valuable time. तुम्ही हा जो काही व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि पुढच्या इयरचं 20चं, 21चं, 22चं आणि 23चं तुम्ही ते कंटिन्यू आपण करू. तुम्हाला जर का याचे फोटोज पाहिजे असतील तर मी माझ्या DREAM MPSC चॅनलवरती, टेलिग्राम चॅनलवरती हे फोटोज तुम्हाला सेंड करेल, तुम्ही तिथे ते पाहू शकता. चॅनलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देते. So thank you so much. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.